लातूर जिल्ह्यातील Udgir येथील एक दुःखद घटना घडली आहे. ते म्हणजे प्रसूतीनंतर उपचारादरम्यान महिलेचा मृत्यू झाला आहे. येथील सामान्य रुग्णालयातील तालुक्यात तालुक्यातील वागदरी येथील प्रसूतीसाठी दाखल झालेल्या पंचवीस वर्षीय महिलेची प्रसूती पश्चात उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची घटना काल घडली. याबाबत शहर पोलीस ठाण्यामध्ये रात्री अकस्मात मृत्यूची नोंद घेण्यात आली. तर डॉक्टरच्या निष्काळजीपणामुळे माझ्या पत्नीचा मृत्यू झाल्याचा आरोप पतीने शहर पोलीस पोलिसात दिलेल्या जबाबात म्हटलं आहे. पोलिसांनी सांगितलं की Udgir तालुक्यातील वागदरी येथील पल्लवी मोरे या गरोदर महिलेला प्रसूतीसाठी Udgir येथील सामान्य रुग्णालयामध्ये बुधवारी सकाळी दाखल करण्यात आलं होतं. नैसर्गिक प्रसूती होत नसल्यामुळे तिच्यावर शस्त्रक्रिया करून प्रसूती करण्यात आली. त्यानंतर महिलेची तब्येत खालावत गेली. त्यांना Udgir येथील एका खासगी रुग्णालयात दुपारी पाठवण्यात आलं. मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. तसंच या महिलेचा मृत्यू झाल्याची माहिती डॉक्टर अनुप चिकमुर्गे यांनी शहर पोलीस स्टेशनला दिली होती.